नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आपला गाळीव इतिहास हा जो नाव आहे त्याप्रमाणे ज्या अनटोल्ड अनफोल्डिंग स्टोरी ज्याला आपण म्हणतोय, म्हणजे ज्या आपण सहसा कुठं वाचलेल्या नसतात, बारकाईनं त्याचं वेगळं निरीक्षण असतं. त्यामुळे आपल्याला विनंती की ज्यांनी सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि दुसरी गोष्ट, आपण जो इतिहास देत असतो त्याच्यामध्ये कुणाच्या कानाला बरं वाटावं किंवा कुणाला वाईट वाटावं याच्याकरता नाही, जसा आहे तसा इतिहास देणं हा या गाळीव इतिहासाचा भाग आहे. त्यामुळं ज्या ज्या जे काही गोष्टी असतील त्या गोष्टी इतिहास म्हणून त्या ठिकाणी पहा, त्याच्यावर कमेंट्स करत असताना संदर्भावरच कमेंट करा, विचित्र कमेंट त्या ठिकाणी अपेक्षित नाही आहे. असो, तर त्यानुसार आजचा जो विषय आपला आहे तर तो आहे हैदराबादच्या निजामाच्या झेंड्याचा कलर पिवळाच का? मुद्दाम हा विषय घेतलेला आहे कारण का हैदराबादचा निजाम ज्यानं निजामशाहीची स्थापना केली सतराशे चोवीसला, तर तो आहे मीर कमरुद्दीन खान. तर मीर कमरुद्दीन खान हा औरंगजेबाचा एक सेनापती आहे. मग ज्यावेळेला औरंगजेबाचा किंवा मोगलांचा सेनापती आहे तर साहजिकच आहे मोगलांचा जो काही झेंडा असेल त्याचा कलर जो होता किंवा रंग होता तो हिरवा आहे. आणि हा सुद्धा मुस्लिम शासक असून सुद्धा त्यानं आपला पिवळा झेंडा का घेतला याच्या मागे काहीतरी इतिहास आहे, म्हणून हा जो स्वतंत्र अशा प्रकारचा व्हिडिओ आपल्यासमोर येतोय. तर त्यानुसार सतराशे चोवीस साली निजामाचा एक दक्षिणेतला सेनापती, त्याचं नाव होतं मीर कमरुद्दीन खान, तर या ठिकाणचा तो त्या कालखंडातला कमिशनर म्हणजे सुभेदार होता, तर त्याला पदवी होती निजामुल मुल्क. तर ज्यावेळेला तो सतराशे चोवीसला आत्ताचं संभाजीनगर, त्यावेळेस औरंगाबाद, जे दक्षिणेचा सुभा होता त्याचं हेडक्वार्टर होतं, मुख्यालय होतं, तर त्या ठिकाणी आल्यानंतर त्याला तिथला जो अवलिया एक संत फकीर, तर त्याचं नाव होतं हजरत निजामुद्दीन, यानं त्याला एकदा आपल्याकडे बोलवलं आणि आपल्याकडे बोलवल्यानंतर त्याला जो प्रसाद दिला तर प्रसादामध्ये त्यानं पिवळ्या कपड्यामध्ये कुलचा दिला. कुलचा म्हणजेच एक वेगळी विशिष्ट अशा प्रकारची जी गोल आकार अशा प्रकारची रोटी, तर तो कुलचा खायला दिला आणि त्याला सांगितलं की येतं भविष्य तुझं फार उज्ज्वल आहे आणि पुढं तुझ्या सात पिढ्या राज्य करतील. सहसा प्रत्येक संत फकीर जे असे अशा प्रकारचा आशीर्वाद देत असतात, तसाच आशीर्वाद यांना दिला आणि योगायोगानं औरंगजेबाचं त्या ठिकाणी निधन झालं. औरंगजेबाच्या दोन मुलामध्ये त्या ठिकाणी संघर्ष आपला संघर्ष सुरू झाला आणि त्याचा फायदा घेऊन या मीर कमरुद्दीन खानानं औरंगाबाद म्हणजे आजचं संभाजीनगर या ठिकाणी स्वतःचं स्वतंत्र अशा प्रकारची गादी निर्माण केली. आणि गादी निर्माण केल्यानंतर त्याला वाटलं की हे जे काही मिळालंय तर त्या असणाऱ्या आपला जो अवलिया होता फकीर आहे त्याच्या आशीर्वादाने मिळालं आणि म्हणून त्यांना आपल्या झेंड्याचा रंग ज्या कुलछा किंवा ज्याच्यामध्ये त्यानं त्याला भाकरी दिली होत्या, कुलचा दिला होता, भाकरी म्हणजे रोटी म्हणजेच कुलचा, तर तो दिला होता, म्हणून त्यानं त्याच असणाऱ्या जो काही बांधलेल्या भाकरी होत्या, कुलचा होता, त्याचा रंग ठेवला पिवळा. तर त्यामुळं निजामाच्या असणाऱ्या झेंड्याचा रंग पिवळा राहिला. तर त्या पिवळ्याला त्यानं वरच्या बाजूला जे काही लिहिलं होतं त्याच्यातले एक सिम्बॉल आहे आणि वरी लिहिलेलं वाक्य आहे अजमतुल इल्लाह, याचा अर्थ होतो देवाची महानता, म्हणजेच ग्रेटनेस ऑफ गॉड. म्हणजे हे जे मिळालं आहे तर त्या ईश्वरी कृपेने मिळालं आहे असं त्याच्यामध्ये आहे. आणि मधल्या बाजूला लिहिलेलं आहे निजामुल मुल्क. तर निजामुल मुल्कचा अर्थ होतो की हा जो मुल्क आहे म्हणजे दक्षिणेतला असणारा जो काही कमिशनर किंवा त्याचा जो प्रशासक त्याला निजामुल मुल्क अशा प्रकारचा शब्द आहे. आणि खाली लिहिले उस्मान, म्हणजेच जो वरचा देव अल्लाह, हा त्याचा त्या ठिकाणी अर्थ आहे. तर योगायोगानं या जो निजामशाही होती पुन्हा त्यानंतर सतराशे सहासष्टच्या आसपास ही जी काही निजामाची गादी हैदराबादला गेली, मात्र पहिल्या निजामानं ज्याची जे राज्याची स्थापना केली होती संभाजीनगर या ठिकाणी, तर त्याच ठिकाणी त्याने हा झेंडा स्वीकारला आणि पुन्हा शेवटपर्यंत तो झेंडा या हैदराबादच्या निजामशाहीचा कायम राहिला. मात्र जो अवलियानं आशीर्वाद दिला होता की तुझ्या सात पिढ्या राज्य करतील, योगायोगानं समजू आपण सतराशे चोवीस ते एकोणीसशे अठ्ठेचाळीस दोनशे चोवीस वर्षामध्ये या निजामाच्या सात पिढ्यांनीच राज्य त्या ठिकाणी केलं. आणि शेवटचा जो राजा होता किंवा शेवटचा जो सम्राट त्या ठिकाणचा आहे, निजाम आहे, त्याचं नाव होतं मीर उस्मान अली खान. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला हे राज्य भारतामध्ये विलीन झालं. मात्र त्याचा जो झेंडा होता हा पिवळा होता. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की इतिहास आहे, हा इतिहास जशाच तसा आपल्या पुढे मांडण्याचा या ठिकाणी प्रयत्न आहे. ज्याचं राज्य या निजामाचं खास करून याच ठिकाणी होतं जिथं मराठवाडा आहे. मग बऱ्याच वेळेला पश्चिम महाराष्ट्रातल्या कमेंट्स त्या ठिकाणी येतात, निजामाचा आमचा संबंध काय? मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की ज्यावेळेस औरंगजेबाचं निधन झालं, औरंगजेबाचं निधन झाल्यानंतर या मराठ्यांचा शत्रू आता मोगल नव्हते. सतराशे चोवीस पासून ते अठराशे अठरा पर्यंत जोपर्यंत मराठ्यांचं राज्य अबाधित होतं तोपर्यंत आपल्या जे काही लढाई होत्या ह्या सर्व हैदराबादच्या निजामाशी त्या ठिकाणी आपण लढलेलो आहोत. त्याच्यामध्ये मग सिंदखेडची लढाई असेल, उदगीरची लढाई असेल, राक्षसभुवनची लढाई, खर्ड्याची लढाई असेल, या सर्व लढाया त्याच्याशी लढलेलो आहोत. त्यामुळं या निजामाचा सुद्धा माहिती घेणं आपल्याला महत्त्वाचं ठरतं, ज्याच्या विरोधात छत्रपती शाहू महाराजांनी अखंडपणे त्या ठिकाणी लढा दिला होता. तर हा भाग या ठिकाणी महत्त्वाचा आहे की त्याचा झेंडा जो भले मराठ्यांचा शत्रू असेल त्याचा झेंडा हा पिवळा होता. त्याच्या मागचा इतिहास सांगणं या ठिकाणी महत्त्वाचं वाटलं. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, कमेंट त्या ठिकाणी जरूर द्या आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.